स्वामी समर्थ. स्वामी मला तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी समर्थ केंद्रानुसार की आपल्याला होळीच्या दिवशी काय काय उपाय करायचे आहे. तर आज पौर्णिमासुद्धा आहे आणि होळीसुद्धा आहे. तर संध्याकाळच्या टायमाला आपण होळी मातेजवळ जात असतो. त्यांचा आपल्या मनातले जे वेश आहे, वेश वगैरे आहे ते संपूर्ण आपल्याला ते होळीमध्ये दहन करून टाकायचे असतात. आपले जे भावना आहे, आपले जे चांगले विचार आपल्यासोबत राहू द्यायचे असतात आणि वाईट विचारांचं दहन करायचं असतं. त्याच्यामुळे आपल्याला आज होळीजवळ असे काही उपाय करायचे आहे, ते वर्षातून एकच वेळेस करता येतात आणि ते स्वामी समर्थ केंद्रानुसार आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी, भरभराटी होण्यासाठी कोणते कोणते उपाय करायला पाहिजे आणि हे उपाय केल्याने आपल्याला त्याचा लाभ निश्चितच होतो. तर आपल्याला आता कोणते कोणते उपाय करायला पाहिजे मी ते अगोदर तुम्हाला सांगते. ज्यावेळेस आपण होलिका माता म्हणजे आपण होळी पेटवतो, सार्वजनिक होळी असू द्या किंवा आपल्या घराजवळ छोटीशी होळी केली तरीसुद्धा आपल्याला होळीला जे गोटा खोबरं असतं त्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. गोटा खोबरं नंतर न 11 लवंगा घ्यायचा, तूप घ्यायचं आणि गोटा खोबरं घ्यायचं आणि 5 विड्याची पानं घ्यायची. हे संपूर्ण होळी मातेमध्ये टाकायचं आणि नंतर न आपल्याला पुरणाचा किंवा वरण भाताचा नैवेद्य दाखवावा लागतो. त्या ज्यांच्या त्यांच्या पद्धतीप्रमाणे आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल, जो नैवेद्य दाखवत असेल तो तुम्ही नैवेद्य होलिका मातेला दाखवायचा असतो आणि विनंती करायची असते की माझ्या घरामध्ये सुख शांती वैभव वाढू द्या आणि तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या घरामध्ये राहू द्या, असा भगवान नारायणांना आपल्याला विनंती करायची असते. आणि दुसरी जी आहे ते उपाय म्हणजे बघा, ज्या वेळेस आपण होलिका मातेला 11 प्रदक्षिणा घालत असतो, 11 किंवा 3 प्रदक्षिणा तुम्ही घालू शकता. तर काय करायचं, जे नारळ असतो, कोरडं नारळ, ते कोरडं नारळ घ्यायचं आणि तूप घ्यायचं, गाईचं तूप घ्यायचं आणि कोरडं नारळ तूप आपल्याला व्हायचं आहे, म्हणजे होलिका मातेमध्ये टाकायचं आहे प्रार्थना करून. आणि त्याच्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढते, आपल्या जीवनातले जे कष्ट आहे, दुःख आहे त्यांचा विनाश होतो. त्याच्यामुळे हा एक उपाय आपल्याला निश्चितच करायचा आहे. आता तिसरा उपाय तुम्हाला सांगते. बघा, होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मूठभर जर आपल्याला खूप प्रमाणात त्रास असेल, आता तुम्हाला आजार असेल किंवा मानसिक त्रास असेल, तर ज्या दिवशी होळी आहे, बघा आज होळी आहे, तर आपल्याला संध्याकाळच्या टायमाला किंवा सकाळच्या टायमाला आपल्या खिशामध्ये एक मूठभर काळ्या तीळ ठेवायची एका कापडामध्ये आणि ज्यावेळेस होळी पेटते त्यावेळेस ती जी तीळ आहे काळ्या कलरची त्याच्यात अर्पण करून टाकायची आहे. असं केल्याने आपल्या जीवनातले जे त्रास आहे, दुःख आहे ते नष्ट होतात असं म्हटलं गेलेलं आहे. आणि त्याच्यातलं आता मी तुम्हाला चौथं सांगणार आहे. चौथं जे आहे ते म्हणजे 7 गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात जी कोणतीही बाधा घालत असेल किंवा मला त्रास देत असेल न कारण, तर तर त्याचा त्रास मला त्याच्यापासून मुक्तता मिळावी याच्यासाठी आपल्याला 7 गोमती चक्र पेटणारी जी होळी आहे संध्याकाळच्या टायमाला त्याच्यामध्ये टाकायचे आहे, त्या शत्रूचं नाव घेऊन. त्याच्याने जो तुमचा शत्रूचा जो त्रास आहे तो निघून जाणार. आणि दुसरं जे आहे ते म्हणजे आता आपल्याला काय करायचं, होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची जी राख असते, <clears throat> आता दुसरा दिवस आहे आणि ती होळीची राख असते, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि राई, म्हणजे ती दुसऱ्या दिवशीची राख शांत झालेली असते तर थोडंसं मीठ घ्यायचं, राई घ्यायची, ते दोघं मिक्स करायचं आणि आपल्याजवळ किंवा आपल्या घरामध्ये ठेवायचं. याच्याने आपल्याला नजर दोष, बाहेरचा बाधा होत नाही. त्यामुळे जी राख आपल्याला वर्षभर आपल्या घरामध्ये ठेवायची असते एखाद्या कोपऱ्यामध्ये आणि दुसरा जो वर्ष येतं त्यावेळेस ती विसर्जन करून टाकायची असते. आता अजून तुम्हाला सांगते बघा, होळीच्या दिवशी, होळी म्हणजे होळीपासून ते 40 दिवसापर्यंत जी आपल्या मनातली कामना आहे, आता तुमच्या मनातली जी काही कामना असेल, लग्नाची असेल, घराची असेल, वास्तूची असेल, नोकरीची असेल, जी काही आपल्या सांसारिक जीवनामध्ये जे काही अडचणी आहे, जे तुमची मनातली इच्छा आहे, तर होळीपासून 40 दिवस आपल्याला बजरंग बलीचा पाठ करायचा आहे. बजरंग बली बघा, त्या दिवसापासून आपल्याला बजरंग बाणाचा रोज 3 पाठ करायचे आहे. बजरंग बली बाणाचे रोज 3 पाठ करायचे आहे. असं केल्याने तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती भगवंत हनुमंत नक्कीच पूर्ण करतात. आणि अजून एक सांगते, हा जो उपाय सांगते हे खूप श्रद्धेने आणि भक्तिभावाने तुम्ही एक पण उपाय केला तरी सुद्धा चालेल. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकरांना, म्हणजे होळी ज्या दिवशी आहे त्या दिवशी आपल्याला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर 21 गोमती चक्र घ्यायचे आहे. तुमचे नोकरीमध्ये उन्नती हवी असेल, तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला प्रगती हवी असेल तर काय करायचं, महादेवांच्या मंदिरात जायचं, 21 गोमती चक्र न्यायचे आणि महादेवांना ते व्हायचे आहे. ते वाहिल्यानंतर आपल्याला आपल्या मनातलं मागायचं आहे. असं केल्याने नक्कीच तुमच्या जी मनातली इच्छा आहे, तुमचा नोकरीचा प्रश्न आहे, तुमच्या व्यापारामध्ये तुम्हाला नफा हवा असेल तर नक्कीच करा, तुम्हाला निश्चितच याचा फायदा होणार आहे. आता दुसरं म्हणजे नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावी. शिवलिंगास भस्म म्हणून लावल्याने गरिबांना पुरणपोळी खाऊ घालावी. ह्या दिवशी बघा, ह्या दिवशी जी होळीची राख आहे ती आपल्या म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्या अंगाला लावायची आणि भस्म म्हणून भगवान शिवांना ती अर्पण करायची असते. असं केल्याने काय होतं, तर आपले जे राहू दोष आहे तो पूर्णपणे राहू दोषा म्हणजे जो राहू दोष आहे त्याच्यापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि देवांचा आशीर्वाद आपल्यासोबत सदैव राहतो. राहू दोष असेल तर एक नारळ गोटा घेऊन त्यात गोडे तेल भरून थोडा गूळ टाकून व ते नारळ अंगावरून 7 वेळेस उतरवायचं आहे. बघा, तुम्हाला जर राहू दोषाचा खूप त्रास असेल तर राहू दोषापासून तुम्हाला मुक्तता मिळवायची असेल तर काय करायचं, एक नारळ घ्यायचं आणि नारळामध्ये खोबरं टाकायचं आहे. ते नारळ फोडल्यानंतर आणि ते त्याच्यावरून आपल्या अंगावरून 7 वेळेस उतरून ते 7 वेळेस उतरून ते होळिकामध्ये टाकायचं आहे. असं केल्याने वर्षभर तुम्हाला राहूचा त्रास राहणार नाही. आणि त्याच्यातलं दुसरं सांगते, जर नेहमी धनहानी तुमच्या घरामध्ये होत असेल, बघा आपल्या घरामध्ये नेहमी नेहमी धनहानी होते, कशा ना कशा कुठल्या ना कुठल्या कारणाने आपल्या घरामध्ये जर धनहानी होत असेल तुमच्या घरामध्ये, तर तुम्हाला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाकावा व दिव्यमुखी दिवा म्हणजे जो दिव्यमुखी दिवा लावायचा आहे, 11 काळे उडीद त्यामध्ये टाकायचे आहे. आणि जेव्हा दिवा विझतो तेव्हा संध्याकाळी तो दिवा म्हणजे सकाळच्या टायमाला करायचा उपयोग आहे हा. सकाळच्या टायमाला दिवा लावायचा दोमुखी, आणि दोमुखी दिवा लावल्यानंतर त्याला पेटवायचं, त्याच्यामध्ये 11 काळे उडीद टाकायचे आणि नंतर न तो दिवा विझल्यानंतर आपल्याला तो होळिकामध्ये टाकायचा आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये जी नेहमी नेहमी हे होत असतं बघा धनहानी, ती होणार नाही तुमच्या घरामध्ये. तर हा उपायसुद्धा तुम्ही नक्कीच श्रद्धेने करायचा आहे. दुर्घटना संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी 5 लाल गुंजा, 5 काळ्या गुंजा आणि 1 नारळ घेऊन होळिकेला 11 प्रदक्षिणा माराव्या. बघा सारखं सारखं संकट, दुःख, कष्ट तुमच्या घरामध्ये सारखं तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्हाला काय करायचं, 11 काळ्या गुंजा, 11 लाल गुंजा घ्यायच्या आहे, होळीला प्रदक्षिणा मारायच्या आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये जे तुम्हाला सारखा सारखा त्रास होत असेल त्याचा नाश होईल. 5 5 5 गुंजा घ्यायच्या आहे बघा, 5 घ्यायच्या आणि दुसरे सुद्धा 5 म्हणजे लाल 5 काळ्या 5 अशा घेऊन 11 प्रदक्षिणा होळिका मातेला मारून होळीला पाठ दाखवून डोक्यावर होळी घोंगडीत टाकाव्या. म्हणजे बघा डोक्यावर पदर घ्यायचा आणि मागच्या साईडला म्हणजे आपण असं पाठ करायची, होळिकाकडे पाठ करायची आणि मागच्या साईडला म्हणजे आपण होळिकाकडे पाठ केल्यानंतर मागच्या साईडने म्हणजे आपला असा हाताने असं मागच्या साईडला त्या उधळायचे आहे, म्हणजे होळिकामध्ये टाकायचे आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये सारखा सारखा तुम्हाला काही अघटित घटना घडत असतील, काहीतरी संकट येत असतील, त्याच्यापासून निवारण होणार. आणि दुसरं म्हणजे बघा ज्यांचा विवाह होत नाही, विवाहामध्ये खूप त्रास होत असेल, खूप म्हणजे जे आता विवाह जोडवायला जात असणार तर काहीतरी प्रॉब्लेम येतात, संकट येतात, तर काय करायचं आहे आपल्याला त्या दिवशी, आता आज होळी आहे तर ह्या दिवशी आपल्याला होळीला 2 विड्याची पानं, एक अख्खी सुपारी, एक हळद कुंड घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करावा आणि प्रार्थना करा की होळीनंतर होळीचे दर्शन घ्यावे व हीच क्रिया दुसऱ्या दिवशी होळी धुलीवंदनलाही करावी. ते रोज रंगपंचमीपर्यंत करावी. लवकरच तुमचा विवाह योग जुळून येईल. बघा काय करायचं ते सांगते. काय करायचं, 2 विड्याची पानं घ्यायची आणि एक अख्खी सुपारी घ्यायची आणि एक हळकुंड घ्यायचं. महादेवाच्या मंदिरात जायचं संध्याकाळच्या टायमाला. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला ते जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि होलिका मातेचं दर्शन घ्यायचं आहे. असं तुम्हाला 3 दिवस करायचं आहे. म्हणजे जोपर्यंत रंगपंचमी आहे तोपर्यंत तुम्हाला असंच करायचं आहे. आणि नंतर ना नंतर तुमच्या जो मनातली इच्छा आहे जे लग्नाची ती निश्चितच पूर्ण होते असं म्हटलं गेलेलं आहे. बघा, हे उपाय जे आहे ते स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितलेले आहे आणि मी देवपूजा करता करता तुम्हाला सांगत आहे. आपल्या घरामध्ये संकट आहे, दुःख आहे, त्रास आहे, तर आज पौर्णिमासुद्धा आहे आणि पौर्णिमा, अमावस्या हे दिवस जे असतात ते खूप म्हणजे असे उपाय करण्यासाठी खूप चांगले प्रभावी मानले जातात. त्यामुळे हे जे सगळे मी तुम्हाला उपाय सांगितले ते निश्चितच सगळ्यांनी करायचे आहे. याच्यातला तुम्ही एकही केला तरीसुद्धा चालेल, पण आपल्याला हे उपाय करायचेच आहे. आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि आपल्या घरातल्या लोकांचं आरोग्य चांगल्या राहण्यासाठी ह्या उपायांची गरज आपल्याला आहे. आणि आताच्या काळामध्ये तर उपाय करा, कष्ट करा आणि नशिबाच्या साथासोबत आपल्याला आध्यात्मिक ह्या गोष्टीची गरजसुद्धा पडते. त्याच्यामुळे देवाचं आराधनासुद्धा करा आणि आपल्याला कष्टसुद्धा करायचे आहे आणि कष्टासोबत देवाची आराधना केली तर नक्कीच आपले जे गुरुराय आहे, आपले स्वामी समर्थ महाराज आहे, ते आपली कामना निश्चितच पूर्ण करतात. आणि हे जे सगळे उपाय मी तुम्हाला सांगितले हे संपूर्ण स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितले जातात. त्यामुळे मला असं वाटलं की आपल्या मैत्रिणींपर्यंत सगळ्यांपर्यंत हे उपाय जायला पाहिजे. संध्याकाळपर्यंत तुम्ही एकही उपाय केला तरीसुद्धा त्याचा लाभ तुम्हाला निश्चितच प्राप्त होईल. माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांनासुद्धा पाठवा. हॅपी होली तुम्हा सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.